बाबा आव्हाड यांच्याकडून सुद्धा निखिल मानेच्या कुस्तीवरती 100 रुपयांचं बक्षीस. लहान समजण्याची फुल करू नका. अशी एक तगडा कुस्ती लागली, पापण्या तेवढ्या मिटू नका, काही घडू शकतंय.
श्रीगोंद्याच्या मैदानात एक लहानातील महान कुस्ती चालू झाली.
ए पंच, तुम्ही एवढे पंच थांबायचं नाही बरं का?
कुस्ती करण्याची आईड बघा, लढण्याची आईड बघा.
त्या पंचांचं नाव घेतलं तुम्ही थांबायचं. मी अपमान करू शकतो नितीन, खरंच तुम्ही प्लीज, मी हात जोडून पाया पडून सांगतो तुम्ही.
आप्पासाहेब सोनवणे मित्रमंडळ श्रीगोंदा तालुका व नानासाहेब कोथंबिरे मित्रमंडळ श्रीगोंदा राज्यस्तरीय निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान, एक भव्य दिव्य मैदान घेतलेलं जिगरबाज दोस्तांनी, जीवलग दोस्तांनी. खरोखर 5 महाराष्ट्र केसरी आज श्रीगोंद्याच्या मैदानात लढणार आहे.
ए खाली
याच वेही याच डोळा भोगीले मुक्तीचा सोहळा, असं देखणं मैदान, सुंदर मैदान, श्रीगोंद्याचं मैदान.
होय खाली.
चालू असलेल्या दोन कुस्त्या आणि त्यातली निखिल मानेची कुस्ती कशी शाण्या पैलवानासारखी लढताय.
मान्य श्री विकास बोरुडे, वेदांतिका हार्डवेअरचे सर्वे सर्वा विकास बोरुडे साहेबांनी 31,000 कुस्ती पुरस्कृत केलेली नोंद घ्या सगळ्यांनी. दिसायला लहान आहे पण कीर्तीला महान आहे दोन्ही. एक या गावचा, या भागातला, या मातीतला शंभू सूर्यवंशी संभाजी तालीम श्रीगोंदा आखाड्यावरती उभ्या असलेली मालाच्या पेट्या सुंदर शोभणारे अप्पासाहेब सोनवणे यांचा पट्टा येतो.
तुषार सोनवणे, अक्षय ब्राह्मणे, तुषार सोनवणे, अक्षय ब्राह्मणे यांनी तयार व्हायचंय.
तर nikhil Mane हा भोसले शाळेमध्ये सरावला, भोसले शाळा सांगली. अशी तगडी गोष्टी चालू झाली. सातारा जिल्ह्यातला पैलवान आहे, नोंद घ्या सगळ्यांनी. सातारा जिल्हा क्रांतीचा जिल्हा, त्या सातारा जिल्ह्यातला पैलवान nikhil Mane. वडूज जवळ एक धकतवाडी नावाचं छोटस गाव आहे, त्या गावचा पैलवान nikhil Mane आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून घराघरामध्ये पोहोचलेला आहे. खरोखर त्या
गावागावामध्ये, दारा दारामध्ये, मना मनापर्यंत पोहोचलेला nikhil Mane.
त्या हा रणधीर सिंग पोंगल असा चांगला डायलॉग मारतो. त्या ज्ञानेश्वर आसवल्यामुळं त्याची जास्त प्रसिद्धी झालेली, नोंद घ्या. ज्ञानेश्वर आसवल्यानं भरपूर व्हिडिओ टाकलेले त्याचे.
नाना, हो नाना, इकडे या ना.
पण
एकच पंच नाही एका कुस्ती पैसे, म्हणजे अडचण येत नाही. तुम्ही इकडे या, इकडे थांबा.
खरोखर दोन कुस्त्या, दोन पंच शिस्त आली मैदानाला. श्रीगोंद्याचं ऐतिहासिक कुस्ती मैदान, उत्तरोत्तर वाढत चाललेलं मैदान. आणि बाळू बोडके आला. टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांनी त्या बोलासाठी. महाराज चॅम्पियन येतो.
कुस्ती मैदानसाठी मल्ल सम्राट पुरस्काराचे मानकरी रावसाहेब मगरप्पा उपस्थित झालेले, आपलं हार्दिक स्वागत आहे.
तुषार सोनवणे, अक्षय ब्राह्मणे.
बसून घ्या, हलगी आले, बसून घ्या. निखिल कुस्ती करायची, इकडे इकडं. उत्तम.
संजय जाधव चालू असलेल्या निखिल मानेच्या कुस्तीसाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि ते बक्षीस माझ्याकडे तेवढं आणून द्या.
अनिल ब्राह्मणे, चला लवकर. निखिल कुस्ती करा, शंभू कुस्ती करा आणि कब्जा घेण्याचा प्रयत्न त्या निखिलचा चाललेला होता.
अहो ते सगळे आयोजक पिल्ले लावून त्याच्यामुळे ते ऐकत नाहीत.
बसा हलगीवाले.
आणि पगड डोक करून पाठीवरती जाण्याचा प्रयत्न होता निखिल मानेचा, पण शंभूने हिरणा एकेरी पट कब्जा घेतला. टाळ्या पाहिजे ना, टाळ्या टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या टाळ्या नाही केल्या तर मग खिशात हात घालावं लागेल.
पैलवान अण्णा गायकवाड, विकास पवार कपडे काढून तयार राहा.
मल्ल सम्राट पुरस्काराचे मानकरी रावसाहेब मगरप्पा मैदानावर आले. मकराचा निमगा माळशिरस तालुका.
पैलवान तुषार सोनवणे, अक्षय ब्राह्मणे 1,11,000 रुपयाची कुस्ती आहे. भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष भाऊसाहेब खेतमाळीस व संजयजी
हात घिसा.
सागरे पाटील, युवा उद्योजक, वीटभट्टी व्यावसायिक व आमचे मार्गदर्शक, त्याचबरोबर जावेद भाई यांनी कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये यायचं आहे. तुषार सोनवणे व अक्षय ब्राह्मणे, अण्णा गायकवाड, विकास पवार यांनी तयार राहायचं आहे. ही कुस्ती सौजन्य आहे. पांडुशेठ गांजुरे, विनोदजी होले व गोरख कोथिंबीरे तिन्ही युवा युद्धचकांना विनंती आहे, आपण आखाड्यामध्ये यायचंय. पांडुशेठ गांजुरे, विनोद भाऊजी होले, आपल्याला पुकारल्यानंतर पहिलवान आले की आपण आतमध्ये यायचे, तोपर्यंत येऊ नका.
एवढं वय झालं तरी पायाला भिंगरी लावून पळतात रावसाहेब मगरप्पा.
अण्णा गायकवाड, विकास पवार.
ओ आणि
सांगतो सांगतो एक आणि टाळ्या करा.
अप्पा मारतोय आणि आपलं कोण फिरतोय, आपलं जंगली रमी खेळतोय. जंगली रमी पे आ जाना महाराज, एक लाखों का कैश मिलेगा.